आज आपल्याकडं एक अ, दुबईला नोकरी करणारा इंजिनियर मुलाचे अ, वडील आणि भाऊ आलेले आहे आणि ते त्या मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. चेहरा माझा, आवाज त्यांचा. कारण यूट्यूब चॅनलला सगळ्याला असं एक ऑकवर्ड वाटतं म्हणून पालकांचा चेहरा दाखवत नाही, बाकी असा काही प्रॉब्लेम नाही. तर आपण त्यांची सविस्तर माहिती घेऊ. तर अ, मुलाची जन्मतारीख काय काका?
सहा चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णवचा जन्म आहे. बरं. आणि शिक्षण?
शिक्षण बी इलेक्ट्रिक होऊन एम बी ए झालं आहे.
इंटरनॅशनल बिझनेसमध्ये
एम बी इंटरनॅशनल बिझनेसमध्ये झालेलं आहे.
बिझनेसमध्ये आहे.
आणि अ, सध्या कुठं जॉबला आहे?
तो दुबईलाच आहे जॉबला, कमर्शियल बँक ऑफ दुबईमध्ये अ, गेल्या एक वर्षापासून जॉब करतो.
का दुबईला एक वर्षापासून जॉब करतो आहे. बरं. अ, शेती आहे का तुम्हाला? प्रथम लोक शेती विचारतात.
हो, शेती आहे. बावीस एकर शेती.
बावीस एकर शेती. मुलं किती?
पाणभर दोनच आहेत.
दोन मुलं, म्हणजे अकरा एकर मुलाच्या वाटेल, कारण लोक वाटा अगोदरच काढतात.
हो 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 बरोबर.
<laughs> म्हणजे टेंडन्सी किती मुलं आहे मुलाला शेती, आई वडिलाला शेती किती, म्हणजे अकरा एकर त्याच्या वाट्याला येते.
हो ना. हो.
हां, बरं. आणि घरदार तुमचं?
हो, अंबाजोगाईला बांधलेलं घर आहे.
अंबाजोगाईला घर आहे. एक मुलगा तुमच्या इथं राहायला आहे, औरंगाबादला आहे.
शहरात, औरंगाबादला.
आता मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा, कशी मुलगी पाहिजे?
मुलीचं अ, म्हणजे वेल एज्युकेटेड पाहिजे ॲटलिस्ट.
हं,
म्हणजे जॉबचा आमचा प्रेफरन्स आहे तिला.
हं,
जॉब जर इंजिनिअरिंग I T क्षेत्रात असेल तर उत्तम, पण जर I T क्षेत्रात नसेल तर ॲटलिस्ट तिचं एज्युकेशन ह्याच्यामध्ये झालेलं असावं की तिला जॉब भेटावं दुबईमध्ये.
हं. हां, जॉब मिळेल असं तिच्या रे अनुरूप तिचं शिक्षण असावं आणि तिची दुबईला जाण्याची तयारी असावी.
शिक्षण असावं. हं. तयारी असावी.
शिक्षण जरी असलं पण काही मुली परदेशात जायला नको म्हणतात, की पालक नको म्हणतात. हां, अशा पद्धतीनं.
मुलाची उंची पाच फूट दहा इंच.
पाच फूट दहा इंच उंची आहे, म्हणजे हायटेड, सुंदर अशी मुलगी तुम्हाला पाहिजे, बरोबर?
हां.
हां, पाच फूट पाच इंच पुढे पाच इंच.
पाच फूट पाच इंच, बरोबर.
पाच इंच, चार इंच असली तरी चालेल, काही नाही.
चार पाच इंच अशी असावी आणि परदेशात जाण्याची तिची तयारी असावी.
हां. तयारी असेल.
M B A, M C A, M S C असं शिक्षण असलं तरी तुम्हाला चालतं, चालतं ना?
हो, चालतं.
हां. आता ही माहिती तुमची यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकू ना, काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
काय
याच्यात तुमचा चेहरा दिसणार नाही, तुमचं नाव येणार नाही, फक्त तुम्हाला आणि मला माहिती आहे हा व्हिडिओ तुमचा आहे.
हो हो. हो ना, हो ना.
ज्यांना योग्य वाटलं त्यावेळेस त्यांना तुमचा फोटो, बायोडाटा, सविस्तर माहिती दिली जाईल आणि त्यांचाही तुम्हाला फोटो, बायोडाटा, माहिती दिली जाईल आणि मग पुढं आपली वाटचाल होईल.
दिली जाईल. हो.
आणि हे सगळं करण्यामागचा उद्देश एकच आहे की माझ्याकडे जो डाटा आहे तो मी तुम्हाला ग्रुपवर देतो, आपली वेबसाईट आहे, वेबसाईटवर माहिती मिळते. पण आता परदेशात मुलगा हुशार आहे, परदेशात तो आज नोकरी करतो, त्याला त्याच्या योग्यतेचं स्थळ भेटावं. मग यूट्यूब चॅनल, इंस्टाग्रामवर भरपूर तरुण मुलं मुली बघतात आणि त्यांना बी असं दुबईला जाण्याची इच्छा असते का एखादा मुलगा असं भेटावा अपेक्षा असते, सर्चिंगमध्ये असतात आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला, ते आमच्याशी संपर्क करतील, मग आम्ही त्यांना देतो.
फक्त. हं. एक उद्देश.
म्हणजे हा वैयक्तिकच तुमचा रोल राहील,
हो.
हो.
तुमचा असं काही सगळं नाव गाव यूट्यूबला जाणार नाही, शेजाऱ्याला कळणार नाही हा व्हिडिओ तुमचा आहे का कोणाचा आहे.
हो.
आणि लग्न झाल्याच्यानंतर तो आपण डिलीटच करतो शक्यतो, हां, राहिला बी तर तुमचं नाव नसल्यामुळे तोही काही प्रॉब्लेम येत नाही, पण कशाला ठेवायचा, आपण डिलीट करतो.
हो.
हं?
ठीक आहे.
तर अशा पद्धतीचं आपलं कार्य आहे. जास्तीत जास्त मुलांपर्यंत माहिती पोहोचावी, मुलींपर्यंत माहिती पोहोचावी म्हणून यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुक या याचा आपण वापर करतो आणि समाजापर्यंत पोहोच होतो आणि त्या माध्यमातून चांगले चांगले स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. निःशुल्क अशी सेवा, निःशुल्क अशी सेवा आहे. कुठल्याही प्रकारची शनिवार रविवारी मी मोफत मेळावे घेतो. ज्यांना एक सगळ्यांना भेटायचा एक सुट्टीचा वार असतो, त्या दिवशी मी गाव गवत्री सगळं कार्यक्रम सोडून देतो, कुठंच जात नाही मी. म्हणजे फक्त शनिवार रविवार स्पेशल पा ऑफिस म्हणजे ऑफिस पाहण्याचे कार्यक्रम जरी असले तरी संध्याकाळच्या टायमाला सहाच्या नंतरच, पण दहा ते सहा मी शनिवार रविवार ऑफिसमध्ये असतो. कधी या, फार इमर्जन्सी असली तरच पुढे गेलो तरच. हं? आज आमच्या मुलीच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
हां, हां.
इच्छा होती जाण्याची पण शक्य नाही, कारण ही सगळी ज्या पालक आपल्यासाठी, आता आपल्या मुलीचं तर झालं, पण हे आपल्याच बहिणी भाषा आहे, त्यांचं लग्न आपल्याला करणं आहे.
हो, हो.
म्हणलं मी नाही येऊ शकत. मी माझ्या मुलाला म्हणलं बेटा तू जा, आता तो गेलेला आहे, आपण इथंच व्हिडिओ करा आणि इथं शुभेच्छा द्यावा, व हॅपी ॲनिव्हर्सरी म्हणावा आणि आनंद घ्यावा, कारण हा आनंद मला घ्यायचा आहे.
हं. हो.
कारण हे हे यांचाही माझ्यावर विश्वास आहे.
बरोबर आहे.
जसे तुम्ही आज माझ्याकडं एक कुठून लांबून अंबाजोगाई येऊन आले, एक विश्वासानं आले, तर तो विश्वास संपादन करायचा आहे, म्हणून मी कुठंच जात नाही.
हां.
हं.
तर चांगला स्थळ देण्याचा प्रयत्न करीन. शेवटी हा योगाचा भाग आहे, पसंती तुमची त्यांची.
हो.
आम्ही जरी तुम्हाला दाखवलं पण शहानिशा तुम्ही पण करायची, खात्री करायची, मगच पुढं जायचं.
करायचं. हो, हो.
आम्ही तुम्हाला चांगलं वाटतो पण भविष्यात आमची कोणा चूक होऊ शकते, म्हणून शहा चुकीचा पुतळा आहे सांगण्याच्या ओघात, बोलण्याच्या ओघात. त्याच्यामुळं तुम्ही शहानिशा करा, योग्य वाटलं तरच वाटचाल करा, कारण उद्या घडलेल्या घटनेला कुठल्याही गोष्टीला आम्ही जबाबदार नाही.
नाही.
याची प्रत्येकाला कल्पना असावी म्हणून आम्ही क्लिअर सांगतो.
हो, हो.
नाही, नाही, बरोबर आहे.
कारण आपल्यामुळं काय लोक कसं लोकांना वाटतं सोनल साहेब चांगले आहे, त्यांना सांगितलं म्हणजे खूप चांगलंच असेल, असं काही नसतं. आमच्याशी सगळेच गोड बोलतात, आम्ही त्यांच्याशी गोड बोलतो, पण आता आतल्या खोडी आम्हाला माहीत नसतात, तुम्हाला आमच्या खोडी माहीत नसतात.
हं, हं.
म्हणून सांगता की बाबा ज्याची त्यांना जे त्याची शहानिशा करा, खात्री करा, मगच पुढं जा. हां, देव टाकून युट्यूबला मग.
हं.
हां, ज्यांना ही यांची माहिती योग्य वाटली, ज्यांना दुबईवाला मुलगा चालतो त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरावर संपर्क करावा.